नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, झाला का संध्याकाळचा चहा पाणी? आणि माझा पण चहा वगैरे झाला आहे, थोडा आराम पण केला मी आणि आता करते स्वयंपाक. आणि अजून भांडे पडलेत बघा इकडे घासायचे भरपूर असे. तर म्हटलं चला जेवण वगैरे बनवून घेऊ एकदाच आणि नंतर मग एकदाच भांडे घासायचे. तर तीन तीन वेळा नको म्हटलं भांडे घासायला. मग आता मी बनवली बाजरीची भाकरी आणि मस्तपैकी आपल्या कोणती भाजी, करडीची भाजी. तर छान अशी गावच्यासारखी बनवायची, मस्त असं भरटून बनवायची, शेंगदाणे वगैरे लावून, लसूण, हिरवी मिरची, जिरं मस्तपैकी तडका देऊन बनवायची आहे. आणि मी टाकली पातेल्यामध्ये करडीची भाजी, मस्त स्वच्छ 2-3 पाण्याने बारीक चिरून धुवून घेतलेली आहे. अगोदर धुतली आणि नंतर चिरून घेतली. तर म्हटलं चला आज मस्तपैकी करडीची भाजी बनवूया आणि बाजरीच्या भाकरी आणि त्याच्यासोबत लोणचं मस्तपैकी. तर त्याला भाकरी माझ्या झालेल्या आहेत, तुम्हाला दाखवते मी आता. आणि भाजी पण शिजलेली आहे आणि शेंगदाणे भाजून घेतलेत, लसूण घेतला, हिरवी मिरची घेतली आणि जिरे टाकायचे थोडे याच्यामध्ये आणि वाटून घ्यायचे. आणि इकडं भाकरी होईपर्यंत इकडं भाजी शिजलेली आहे. तर चला तुम्हाला दाखवते मागच्या कॅमेऱ्याने. आणि काल लोणचं आणलेलं आहे मी, हे बघा मस्तपैकी. मला वाटतं 180-85 रुपयाचं आहे, 1 किलो आणलेलं आहे मी बघा. तर चला भाजी दाखवते तुम्हाला, शिजली आता बघा. आता मसाला वाटून घेते. अरे बघा मस्तपैकी इकडे भाजी शिजलेली आहे आणि इकडे भाकरी पण तयार झालेली आहे. तर आता मी मसाला वाटून घेत आहे. मोबाईल पडतोय, हलतोय, काय होतंय. तर चला भाकरी झालेली आहे आता बघा मस्तपैकी छान अशा कडक कडक बाजरीच्या भाकरी मस्त अशा छान. आता मी गॅस बंद करते आणि भाजी पण इकडं शिजलेली आहे बघा. करडीची भाजी. तर चला आता मी मसाला वाटून घेते अगोदर. थोडंसं जिरं पण टाकते वाटायला. तर चला आता मसाला वाटून घेते मी. थोडेसे जिरे टाकले वाटायला याच्यामध्ये.
थोडंसं मीठ टाकते. आता मस्त असं वाटून घेते. बघा, मस्तपैकी वाटून घेतलं. आता चला आपण भाजी बनवू आता. हे बघा, लसूण 1 किलो आणलेला, झाले 8-10 दिवस याला आणलेला. आता ह्या बरेच दिवस जाईल, तरी मी अजून 1 किलो लसूण घेऊन ठेवणार आहे. गरम तवा, इकडचा गॅस चालू केला, इकडे भाजी घेते. चमच्याने थोडी आपण बारीक करू याला. आता हे वाटण टाकून घेते मी ह्याच्यात भाजीमध्ये. हे भाजी छान अशी शिजन आता मसाला यातला 10 मिनटं, तोपर्यंत मी लसूण सोलून घेते.
थोडी अशी चमच्याने बारीक करायची. तर आता लसूण सोलून घेते थोडासा. कमी गॅसवर आपण मस्त अशी शिजून घेऊ आता भाजी, मसाला. तर लसूण घेतला सोलून. तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यात दाखवते. हे बघा, भाजी आपली तयार झालेली आहे. आता जिरा लसणाचा तडका द्यायचा आहे. हे बघा, जिरे आणि लसूण मस्तपैकी तडका द्यायचा आहे आता. हे बघा, बघा छान अशी भाजी तयार झालेली आहे मस्तपैकी.
मस्तपैकी छान अशी भाजी तयार झालेली आहे. करडीची भाजी. तर मस्तपैकी या तुम्ही पण जेवण करायला. कोणाकोणाला आवडते करडीची भाजी नक्की सांगा कमेंटमध्ये. काम आवरलेलं आहे, भांडे वगैरे मस्त घासून घासून घेतलेले आहेत आणि गॅस ओटा क्लीन केलेला आहे मस्तपैकी. आणि इकडे भांडे लावलेले आहेत सगळे घासून मस्त. आणि भाजी पण आपली तयार झालेली आहे आणि गरम पाणी ठेवलं आहे प्यायला बघा. आणि भाजी दाखवली तुम्हाला, अशी छान भाजी तयार झालेली आहे करडीची. कोणाकोणाला आवडते नक्की सांगा. आणि या करडीची भाजी आणि बाजरीच्या भाकरी खायला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि करडीची भाजी आणि भाकरी कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा कमेंटमध्ये. चला, बाय बाय.